नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि मी आधीच सांगितलं होतं आणि काही जणांना अकारण असं वाटलं की आम्ही मराठा आरक्षणाच्या जी आरचं खूपच सखोल विश्लेषण करत आहोत आणि सातत्यानं करत आहोत. मी आधीही म्हटलं होतं की हा जी आर आरक्षणाचा मुद्दा हा इतक्यात संपणार नाही, तो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाईल आणि सरकारला सुद्धा ह्या प्रक्रियेमध्ये आपणच काढलेला जो जी आर आहे तो टिकवण्यासाठी भली मोठी कसरत करावी लागेल. त्यामुळं Breaking क्रमांक एक, या जी आर संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि बॉम्बे हायको हायकोर्ट अशा दोन ठिकाणी याचिका दाखल झाल्या. या याचिका या जी आरला व्हॅलिडेट नाहीये, हा जी आर हा रद्द करा म्हणून दाखल झालेल्या आहेत. बॉम्बे हायकोर्टामधली एक याचिका ही एका एनजीओनं दाखल केली आहे, तर सुप्रीम कोर्टामधली एक याचिका एका व्यक्तीनं दाखल केली आहे. आणि ही माहिती कुणी दिली असावी, तर या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही मनोज जरांगे पाटील यांचं अष्टप्रधान मंडळ असल्यासारखं आहे, जे सगळं नियोजन वगैरे करतात, त्यापैकी एक असलेले श्री गंगाधर काळकुटे यांनी त्यांनी या दोन याचिकेची माहिती मिळाल्यानंतर, आणि खरं तर याचा अंदाज होताच की महाराष्ट्र राज्याचे मंत्री श्री छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे की ह्या जी आरचा आम्ही पूर्ण अभ्यास करू आणि त्यानंतर येत्या बुधवारी गुरुवारी आम्ही न्यायालयामध्ये जाऊ. ती उघड त्यांची भूमिका होती. त्याशिवाय अनेक लोक ह्या संदर्भामध्ये निश्चित हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की जरी मराठा समाजासाठी सरकारनं जी आर काढला असला तरी त्या जी आरची कायदेशीर कसोटी ही खूप वेगळ्या पातळीवरती आणि दीर्घकाल चालणारी आता प्रक्रिया असणार आहे. कारण त्यातला प्रत्येक शब्द जो आधी पात्र होता तो काढला, नंतर दुसरा पात्र म्हणून घालला घातला पात्र नसलेली व्यक्ती म्हणून. आणि काल एका माध्यमाच्या चावडी कार्यक्रमामध्ये बोलत असताना छगन भुजबळांनी हा आक्षेप घेतलाय की एकाच तासामध्ये दोन जी आर कसे आले. त्यामुळे ह्यातली प्रत्येक न्यायालयीन गोष्ट तुम्ही नीट लक्षात ठेवा आणि ती नीट समजून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये कायदेशीर मुद्दे पण मी समजून घेतो आहे. त्यामुळे Breaking क्रमांक दोन, या ज्या दोन याचिका दाखल झालेल्या आहेत तर या दोन याचिकेच्या विरोधामध्ये दोन ठिकाणी कॅव्हिएट, इनफॅक्ट तीन ठिकाणी कॅव्हिएट दाखल झालेला आहे की ह्या संदर्भामध्ये कोणताही निवाडा देण्याच्या आधी, कारण त्या कॅव्हिएटचा अर्थ पण मी तुम्हाला सांगतो, परंतु आत्ता या संदर्भातली Breaking बातमी अशी आहे की या संदर्भामध्ये न्यायालयानं कोणताही निवाडा द्यायच्या आधी आमचं म्हणणं ऐकून घ्यावं असं म्हणत गंगाधर काळकुटे यांनी, की जे काळकुटे हे मांजरसुंभा इथं पहिली जी त्यांची शेवटची सभा झाली की त्यानंतर ते आंतरवली सराटीत राहिले मनोज जरांगे पाटील आणि नंतर ते मुंबईला आले, त्या सभेचं नियोजन ते थेट मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आसन व्यवस्थेपासून ते बाकीच्या गोष्टीचं जे बॅक चॅनलला काम करत होते त्या गंगाधर काळकुटे यांनी any citizen of India against गंगाधर काळकुटे किंवा गंगाधर काळकुटे हे वादी आणि मग प्रतिवादी एनी सिटीजन ऑफ इंडिया असं म्हणत बॉम्बे हायकोर्ट, संभाजीनगर खंडपीठ आणि सर्वोच्च न्यायालय ह्या तीन ठिकाणी कॅव्हेट दाखल केले. त्याची कॉपी माझ्याकडे आहे आणि त्या कॅव्हेटमध्ये त्यांनी असं म्हटलंय, in the Supreme Court of India arising out of the government resolution dated two nine, म्हणजे याच्या आधीचा ऑगस्ट महिना, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, इन the September, दोन September in C B S two thousand and twenty five, Gangadhar Sitaram Kalkute petitioner versus any citizen of India जे रिस्पॉन्डंट असतील, अरायझिंग आउट ऑफ कशासाठी, तर या गोष्टीमुळं let nothing be done in above mention matter, म्हणजे कोणता तो G R, without prior notice to the undersigned counsel for caveator respondent against final government resolution dated second September two thousand and twenty five, so and so advocate on record Kailas S U More यांच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी ते कॅवेट दाखल केलंय. आणि त्या कॅवेटचा अर्थ आतापर्यंत मी तुम्हाला सांगितला, पण आणखी जरा सविस्तर विस्ताराने सांगू, कारण हा मुद्दा कायदेशीरदृष्ट्या नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर कॅवेट म्हणजे काय, तर सोप्या मराठी भाषेत जर आपण समजून घ्यायचं ठरवलं तर न्यायालयीन भाषेत कॅव्हिएट म्हणजे एक औपचारिक सूचना किंवा इशारा जो कोर्टात दाखल केला जातो. ह्या केसमध्ये काळकुटेने तीन कोर्टामध्ये तो दाखल केलाय, खंडपीठ, मुख्य हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट. यामुळे कोर्टाला असं सांगितलं जातं की काही विशिष्ट कायदेशीर कारवाई करण्यापूर्वी, म्हणजे ह्या केसमध्ये जी आरला स्थगिती देण्यापूर्वी किंवा जी आरच रद्द करण्यापूर्वी किंवा ह्या संदर्भातली कोणतीही कायदेशीर सुनावणी करण्यापूर्वी त्या व्यक्तीला, म्हणजे ज्यांनी कॅवेट दाखल केलेली, ह्या केसमध्ये गंगाधर काळकुटे यांना सूचना द्यावी, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. कॅवेट हा खरं तर लॅटिन शब्द आहे, त्याचा अर्थ त्याने सावध राहावे असा आहे. ती एक संरक्षणात्मक गोष्ट, संरक्षणात्मक पाऊल आपण त्याला म्हणू असं आहे, ज्यामुळे दाखल करणाऱ्यांच्या हक्काचं रक्षण होतं. ह्या केसमध्ये काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या त्या सगळ्याच मंडळीपैकी एक असल्यामुळं मागणी करणाऱ्या त्यांच्या हक्काचं रक्षण करणं आणि त्याला कोणत्याही कायदेशीर कारवाईची आधी माहिती मिळावी त्यासाठी हे कॅवेट दाखल केलेलं आहे. आणि त्याचा उपयोग असा असतो की कॅवेट ही कोर्टात दाखल केलेली एक अर्ज किंवा नोटीस आहे. यातून कोर्टाला विनंती आहे की काही विशिष्ट प्रकरणात, जसं इथे म्हटलंय, किंवा मग मालमत्तेचा वाद असेल किंवा वसीयतनाम्याचा वाद असेल, कोणताही आदेश देण्यापूर्वी त्या व्यक्तीला बोलवून त्याचं म्हणणं ऐकावं. त्याचा उद्देश आहे यामुळे त्या व्यक्तीच्या हक्कावर परिणाम होणारा कोणताही आदेश अचानक पास होऊ शकत नाही. उदाहरणार्थ मालमत्तेच्या हस्तांतरणापूर्वी किंवा वसीयत मंजूर करण्यापूर्वी त्या व्यक्तीला आपली बाजू मांडण्याची संधी मिळते. हे कुठं वापरलं जातं? वसीयत प्रकरण. जर कोणाच्या मृत्यूनंतर त्याची वसीयत कोर्टात मंजुरीसाठी गेली आणि कोणाला ती खोटी वाटत असेल तर ते कॅबिएट दाखल करू शकतात. त्यामुळे कोर्ट ती वसुवत वसीयत मंजूर करण्यापूर्वी त्याचं म्हणणं ऐकेल. मालमत्तेचा वाद, जर कोणाच्या मालमत्तेत हिस्सा असेल तर ती विकली जाऊ नये म्हणून कॅव्हेट दाखल केलं जाऊ शकतं. कौटुंबिक वाद, मुलांच्या ताब्याबाबत किंवा इतर प्रकरणातही कॅव्हेटचा वापर केला जाऊ शकतो. आणि भारतात कॅव्हेटचा कायदा कधी आलेला आहे? तो सिव्हिल प्रक्रिया संहिता सीपीसी एकोणीसशे आठच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस ए अंतर्गत येतं. याचा मुख्य उद्देश की ज्याला कोणाला या प्रकरणामध्ये आपल्या हितसंबंधाला बाधा येईल आणि न्यायालय काहीतरी आदेश दिला असं वाटतं, तो कॅव्हेट दाखल करू शकतो. तो कधी दाखल करू शकतो? जेव्हा तुम्हाला वाटतं की कोर्ट तुमच्या हक्कावर परिणाम करणारा आदेश देऊ शकतं, जसं की मालमत्तेचा वाद वगैरे. आणि काय होतं तर कोर्टाला कॅव्हेट दाखल करण्याच्या करणाऱ्याला सूचना द्यावी लागते आणि त्याचं म्हणणं ऐकावं लागतं. त्यामुळं कोर्ट एक्सपार्टी निर्णय देऊ शकत नाही, म्हणजे एक एकतर्फी निर्णय देऊ शकत नाही. कॅव्हेट दाखल केल्यापासून तो नव्वद दिवसासाठी वैध असतो, नंतर तो आपोआप संपतो, पण पुन्हा दाखल करता येऊ शकतो. याची प्रक्रिया पण मी समजून घेतली. कॅव्हेट हा लिखित अर्ज कोर्टात सादर केला जातो. तुमचं म्हणणं, तुमचा हितसंबंध आणि याबाबत तुम्हाला ती स्पष्टता कोर्टाला द्यावी लागते. तसंच दुसऱ्या पक्षालाही ज्याच्या विरोधात कॅव्हेट आहे, ह्या केसमध्ये एनी सिटीजन ऑफ इंडिया असं म्हटलेलं आहे, याची नोटीस द्यावी लागते. उदाहरणार्थ या केसमध्ये आता असं झालेलं आहे की मराठा आरक्षणाच्या केसमध्ये हे कॅव्हेट येणारच आहेत असं, आणि किंवा जे कोणी याचिका करत असतील त्यांनी या संदर्भामध्ये हे कॅव्हेट त्यांना आपोआप लागू होतं पुढच्या नव्वद दिवसासाठी. मी म्हटलंय तुम्हाला की याच्यामध्ये डाव आणि प्रतिडाव खूप येणार आहेत, कायद्याचा किस पडणार आहे आणि त्याच्यामध्ये अनेक निवाडे म्हणजे ज्याला सायटेशन आपण म्हणतो ते दिले जाणार आहेत. त्यामुळे त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. कायदेशीरदृष्ट्या घडणारी प्रत्येक गोष्ट महाराष्ट्राला आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. ते याचसाठी आहे की याच्यामध्ये न भूतो याच्यापूर्वी न झालेली गोष्ट आणि कदाचित भविष्यामध्ये पण झालेली नाही अशी कायदेशीर कृती सुद्धा ह्या निमित्ताने होण्याची शक्यता आहे. आपलं त्यासाठीच ह्या प्रत्येक कृतीकडे लक्ष आहे आणि ते लक्ष देणं का गरजेचं आहे तुम्ही बघताय की महाराष्ट्र एक विशेष पातळीवरती सध्या उभा आहे आणि मला आनंद आहे की आम्ही केलेलं हे विश्लेषण तुम्हाला आवडतं आहे. तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही शेअर करत आहात, कमेंट करत आहात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you.